जय जिजाऊ, जय शिवराय बांधवांनो. तर आता दादानी पारावरच्या बैठकीत चालू केलेल्या आहेत. तर त्या पारावरच्या बैठकीचा प्रत्येक जणांनी घरात संध्याकाळी जेवण करत्या वेळेस विषय आपल्या फॅमिलीत काढावा आणि त्याच्यावर चर्चा करावी की विशीत असेल किंवा बसस्टँडवर असेल किंवा आपण ज्या वेळेस म्हणजे आपले बांधव माणसात बसतात तिथं काय चर्चा होती ते आपल्या मुलांना आणि आपल्या माता माऊल्यांना देखील ती चर्चा माहिती झाली पाहिजे. आणि ह्या ज्या माता माऊली असतील किंवा आपले बांधव असतील किंवा आपले मुलं बाळं असतील ते सुद्धा पुन्हा त्यांना असं सांगायचं की तुम्ही बाहेर ह्याचा प्रचार करा, ह्याच्यावरती बाहेर ह्या विषयावर तुम्ही बोला की जेणेकरून प्रत्येकाच्या घरात आरक्षणाचं महत्त्व कळालं पाहिजे. आणि पारावरची बैठक म्हणजे की सगळ्याचा तिथं मिळून सगळ्याच्या विचारानं तिथं ती बैठक पार पडलेली असते किंवा सगळ्याच्या विचारानं तिथं पुढचे विचार मांडलेले असतात. त्याच्यामुळं की प्रत्येक बांधवानं ज्या वेळेस आपण फॅमिली जेवण करतो संध्याकाळच्या वेळेस त्यावेळेस की 100% की ह्या विषयावर चर्चा करावी आणि ह्या विषय काढून की माता माऊल्यांनी पण जिथं त्या जात असतील आपल्या आपल्या कामाला म्हणा, व्यवसायाला म्हणा किंवा आपल्या आपल्या ज्या ठिकाणी जात असतील ह्याच्या कामासाठी तर तिथं 100% विषय काढावा आणि जनजागृती करावी. तर हे सरकार इतकं निर्धार आहे की मी माझा छोटासा एक अनुभव सांगते की ज्यावेळेस दादांनी 5 दिवस उपोषण केलं त्यावेळेस मी पण तिथं होते. तर आम्ही पण एक दिवस उपोषण केलं, दुसऱ्या दिवशी आम्हाला दादांनी सांगितलं की महिला बहिणींनी उपोषण करू नका. मग आम्ही ते उपोषण तिथंच थांबवलं, कारण की आपल्याला दादाचा शब्द म्हणजे लाख मोलाचा शब्द आहे. आम्ही दादाच्या शब्दाच्या पुढे गेलो नाही. तर की तिसऱ्या दिवशी दादाची अशी तब्येत बिघडली की म्हणजे की त्यांना असं उठून बसता सुद्धा येईना गेलं. फक्त 1-2 मिनटं सगळ्यांना चेहरा दाखवायचे आणि नंतर आणखीन झोपून घ्यायचे. तर की ती तशी त्यांची अवस्था बघून म्हणजे सगळ्यांनाच वाईट तर वाटायला लागलं. आणि नंतर परत एक दिंडी आली होती, त्यांनी घोषणा वगैरे केली आणि त्या दिंडीतच त्या दिंडी आली त्यावेळेस मी पण घोषणा केली की मराठ्यांना आरक्षण भेटलंच पाहिजे अशा वगैरे वगैरे म्हणजे खूप घोषणा केल्या. आणि तिथंच मी चक्कर येऊन पडले, माझी दातखिळी बसली आणि माझी एकदम तब्येत म्हणजे असं बिघडली. तर तिथं हे स्ट्रेचरसुद्धा नव्हते की नेऊन टाकायला. तर मला असं म्हणजे त्या सतरंजीमध्ये टाकून त्या ॲम्ब्युलन्समध्ये नेलं की सरकार आपली कितपत काळजी घ्यायचं ह्याच्यातून फक्त मला तुम्हाला सांगायचं आहे की आपण किती जागृत राहिलं पाहिजे आणि आपण किती सरकारवर विश्वास न ठेवता आपण कसं निर्भीड राहून सरकारला जशास तसं उत्तर दिलं पाहिजे. मला फक्त एवढं सांगायचं आहे. तर जनजागृती ही आपल्यासाठी एकदम मोलाची ही ठरणार आहे. त्याच्यामुळे जनजागृती करायला कुणीही कमी पडू नका, कारण की गरीब मराठा, श्रीमंत मराठा, सगळा मराठा आपल्याला म्हणजे मुंबईला येण्यासाठी त्यांना प्रोत्साहन करायचं आहे किंवा त्यांना सांगायचं आहे की आता नाही तर पुन्हा कधीच नाही. त्याच्यामुळं लढेंगे जितेंगे हम सब जरेंगे. तर हा निरोप सगळ्यापर्यंत पोचवा. जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा कोटी कोटी मराठा.